Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि मकरंदपासून, म्हणजेच मंदारपासून. तर आता इथे मंदार हल्ला करतो यशवरती उदय समजून चाकू घेऊन, मात्र यश त्याचा हात पकडतो तर त्यांच्यामध्ये झटापट होते. तू असं म्हणतो आता मंदार, तर यश त्याला ढकलतो पाठीमागे. यश तू असं म्हणतो आता मंदार, तू इथे का बसलायस? ठीक आहे, आता मी तुला सोडणार नाही असं म्हणतो मंदार आणि वार करायला लागतो आता यशवरती चाकू घेऊन. तेवढ्यातच तिथे इन्स्पेक्टर आणि पोलिस येतात आणि पकडतात आता मंदारला आणि तो चाकूसुद्धा पुरावा म्हणून घेतो आता इन्स्पेक्टर. सोड सोड, तू बोलवलास इन्स्पेक्टरला असं म्हणतो आता मंदार, कारण तू असंच काहीतरी करणार म्हणून माहीत होतं मला असं म्हणतो आता यश. मंदार, स्वतःचा गुन्हा कबूल केलास तू असं म्हणतात आता इन्स्पेक्टर. तुला फ्रॉड, मर्डर आणि ब्लॅकमेलिंगच्या आरोपाखाली तुला अटक करतोय असं म्हणतात इन्स्पेक्टर. चला रे घेऊन ह्याला असं म्हणतो आता इन्स्पेक्टर. आणि आता मंदार म्हणतो, तू यश मला पकडून दिलंस, निशाला वाचवलंस, पण कावेरी तिचं काय असं म्हणतो आता मंदार. ती तर गेलीच. आणि आता हसायला लागतो जोरजोरात मंदार. आता इथे धर्माधिकाऱ्यांचं घर दाखवलंय आणि इथे चिकू खूप रडत असतो आणि विद्या त्याला सांभाळत असते. तर तेवढ्यात सुलक्षणा येते आणि म्हणते, काय गं काय झालं, चिकू झोपत नाही आहे का असं म्हणते आता सुलक्षणा विद्याला. नाही ना असं म्हणते आता विद्या. दे माझ्याकडे दे, मी झोपवते त्याला, त्याला भूक लागली असेल ग असं म्हणते सुलक्षणा. तर विद्या म्हणते, मी त्याला दुधाची बॉटल देऊन दूध पाजवण्याचा प्रयत्न केला. तर आता बघा प्रेक्षक हो, हे सगळं पौर्णिमा आणि यमुना वर थांबून बघत असतात, पण त्यांनी दूध प्यायलं नाही असं म्हणते आता विद्या सुलक्षणाला. मला वाटत नाही त्याला भूक लागलेली असेल असं म्हणते आता विद्या. त्याला कावेरी वहिनींच्या. तर आता सुलक्षणा म्हणते, एकदा आणि शेवटचं सांगते तुला, त्या मुलीचं आता नावसुद्धा घ्यायचं नाही या घरात असं म्हणते सुलक्षणा. आणि पौर्णिमा आणि यमुना मात्र खूप खुश होतात. घरात लग्न कार्य आहे, मला कुठलाही विघ्न यायला नको आहे, कळलं असं म्हणते आता सुलक्षणा. मा पण असं म्हणते आता विद्या. तुला जर ह्या घरात राहायचं असेल ना तर त्या मुलीला विसरावं लागेल असं म्हणते सुलक्षणा. आणि तुला इतकाच जर पुळका येत असेल ना तिचा, तर तूही तिच्यासोबत जायला मोकळे आहेस असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या घरात खोट्याला थारा नाही हे तुला चांगलंच ठाऊक आहे आणि त्याला जो साथ देतो त्यालाही माफी नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आलं लक्षात असं म्हणते आता सुलक्षणा. तर विद्या म्हणते हो दे असं म्हणते सुलक्षणा आणि चिक्कूला घेते. अगं माझं शोना असं म्हणून घेते आता ती चिक्कूला, जो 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 करते आता ती असं त्या चिक्कूला सुलक्षणाने घेऊन जाते तिथून. तर आता विद्या मात्र थांबलेली असते. यमुना आणि काकू मात्र हसतात आणि म्हणतात, चला ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाढदिवस बघत, ज्या दिवसाची आपण वाढदिवस मोजत होतो ना, तो दिवस आता आलाय असं म्हणते आता यमुना आणि टाळ्या देते आता ती काकूला. माने कावेरीला घराबाहेर काढलंय. आता कितीही काही झालं, अगदी यशसुद्धा, तरीही तो कावेरीला ह्या घरात तो आणू शकत नाही काकू असं म्हणते आता यमुना. तर आता विद्या मात्र प्रार्थना करते देवाला, आता तूच काहीतरी चमत्कार कर असं म्हणते आता विद्या, कारण या सगळ्यापासून कावेरी वहिनींना वाचव, त्यांना भर दे असं म्हणते आता विद्या प्रार्थना करत. ह्या घरात फक्त यश भाऊचेच आहेत जे कावेरी वहिनींना समजून घेतात. तर आता यश म्हणतो मंदारला, गेली म्हणजे कुठे गेली असं म्हणतो आता यश. काय केलंस तिला असं म्हणतो आता यश. कूल डाऊन असं म्हणतो आता मंदार. अरे फ्रॉड आहे ती, फ्रॉड एक नंबरची असं म्हणतो आता मंदार. तुम्हा सगळ्यांना फसवतीये ती असं म्हणतो आता मंदार. आणि हो, मोठी म्हणजे मुख्य म्हणजे ती तुझी वहिनी नाहीच आहे असं म्हणतो आता मंदार. तर आता यश मारतो थोबाडीत मंदारच्या जोरात. कावेरीच्या विरोधात एक शब्दही ऐकून घेणार नाही मी असं म्हणतो होता यश. आणि तुझ्यासारख्या माणसाने तिच्याबद्दल काहीच बोलू नये असं म्हणतो होता यश. तेही तिने माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी तिने काय काय केले हे तुला माहीत नाही असं म्हणतो होता यश. आज तिच्यामुळेच तुझा खरा चेहरा आमच्यासमोर आला आहे, तुझं खरं रूप आमच्यासमोर आलं आहे असं म्हणतो होता यश. चला रे असं म्हणतो होता इन्स्पेक्टर आणि घेऊन जातात आता ते पोलीस लोक मंदारला. तर आता इथे रात्र झालेली दाखवले आणि आता धर्माधिकाऱ्यांच्या घरी सुलक्षणा म्हणते, यमुना, विद्या, पौर्णिमा या ग, अगं काय करतेस तू, घरात लग्न आहे आणि जरी घरातल्या घरात लग्न करायचं म्हटलं ना तरी तयारी तर करावी लागेलच ना असं म्हणते सुलक्षणा. हो वहिनी, मी सगळे आवरतच होते असं म्हणते पौर्णिमा. तिची काय गरज नाही आहे मा असं म्हणतो आता यश. गरज नाही आहे कशी, धर्माधिकाऱ्यांच्या मुलीचं लग्न आहे, आता मकरंदराव म्हणाले म्हणून आपण घरातल्या घरात लग्न करतोय, नाहीतर आम्हाला धूमधडाक्यात लग्न लावून द्यायचं होतं निशाचं असं म्हणते आता सुलक्षणा. आपलं नशीब थोर म्हणून आपल्याला मकरंदरावांचा का जावई भेटला असं म्हणते आता पौर्णिमा. हो म्हणते आता सुलक्षणा. हो खरं आहे काकू असं म्हणत होता यश. आपलं नशीब चांगलं आहे म्हणून कावेरीसारखी मुलगी आपल्या घरात आली आहे असं म्हणत होता यश. हो का असं म्हणते आता यमुना. तिचे प्रताप तुला माहीत नाही आहेत ना म्हणून तू असं बोलतोयस असं म्हणते आता यमुना. मला माहिती आहे यामिनी असं म्हणतो होता यश. मा हे लग्न आपल्याला मोडावं लागेल असं म्हणत होता यश. तर सुलक्षणा म्हणते, यश अरे काय काय बोलतोयस कळतंय का तुला काय बोलतोयस तू असं म्हणते आता पौर्णिमा. काही नाही असं म्हणते सुलक्षणा. त्या मुलीने ह्या यशच्या डोक्यात काय काय भरलं असेल, घराबाहेर गेली तरी विष पसरवायचं थांबलेली नाहीये, नाहीतर काय असं म्हणते पौर्णिमा. तर यश म्हणतो, ज्या मुलीला तू दोष देतेस ना मा, त्या कावेरीमुळेच आज आपली निशा सेफ आहे असं म्हणतो आता यश. आणि ते कावेरीला मात्र भिंतीमागे पॅक करून टाकतात आता मंदारचे सगळे गुंड. यश तुझं आणि हे कावेरीचं पुराण बंद कर आणि आम्हाला समजेल असं भाषेत सांग प्लीज असं म्हणते आता यमुना. तर सुलक्षणा म्हणते, यमुना थांब, काय ते स्पष्टपणे सांग यश असं म्हणते आता सुलक्षणा. तुझ्या एक एक वाक्यानंतर ना आमची धडधड वाढत चालली आहे. तर यश म्हणतो, मा तो मकरंद पाटील फ्रॉड माणूस आहे, तू काय बोलतोयस आणि कशावरून बोलतोयस हे सगळं असं म्हणते आता पौर्णिमा. आमच्याकडे पुरावा आहे असं म्हणतात आता इन्स्पेक्टर. आणि आता यमुनाचा नवरा म्हणजे इन्स्पेक्टर जिजू येतात घरी पुरावा घेऊन. यश बोलतोय ते खरं आहे असं म्हणतात ते. आता आम्ही मंदारला अरेस्ट केली आहे आणि त्याचं कन्फेशन पण आमच्याकडे आहे असं म्हणतो आता इन्स्पेक्टर. मंदार असं म्हणतात आता यशचे बाबा. तर आता इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्ही ज्याला मकरंद पाटील समजताय त्याचं खरं नाव मंदार भालेराव आहे असं म्हणतात इन्स्पेक्टर. तर सगळ्यांना शॉक बसतो ऐकून आणि निशा पण येते आता पाठीमागून तेवढ्यातच. मंदार भालेराव असं म्हणतात यशचे बाबा. हो, आणि हे त्याचं कन्फेशन असं म्हणतात इन्स्पेक्टर आणि वाचून दाखवतात. छान प्लॅन मस्त जुळून आला होता. त्या श्रीकांत धर्माधिकाऱ्याला वाचवण्याचं नाटक केला, त्याच्या घरात घुसलो, सगळ्यांना सगळ्यांना माझ्या प्रेमात पाडलं आणि त्या निशाशी लग्न करणार आहे मी. वाळवीसारखा पोखरून टाकणार आहे मी त्या धर्माधिकारी फॅमिलीला. त्यांची प्रॉपर्टी, संपत्ती सगळं लुबाडणार आहे. नाही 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 असं म्हणते आता निशा, हे सगळं खोटं आहे. हो, हे सगळं खोटं आहे असं म्हणते आता निशा. तर सगळे म्हणतात निशा निशा, मग अशी ते फोटो खोटं होते ना, तसा आवाजही खोटा आहे, तू शांत हो जरा असं म्हणतात आता सगळे. निशा खरं आहे सगळं असं म्हणतो आता यश. मकरंदचं कन्फेशन ऐकलंस ना तू, एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे तो असं म्हणतो आता यश. आपल्याला फसवण्यासाठी त्याने नाटक केलंय, त्याची कंपनी, त्याचा बिझनेस असं काहीच नाही आहे. नशिबाने लग्नाच्या आधी त्याचं खरं रूप आपल्यासमोर आलंय आणि पोलिसांनी त्याला पकडलंय असं म्हणतो आता यश. हे सगळं मकरंदने माझ्यासमोर कन्फेस केलंय. कावेरीला पहिल्या दिवसापासूनच त्याच्यावर संशय होता. तिला वाटतच होतं की मकरंद फक्त पैशांसाठी तुझ्याशी लग्न करतोय. तिने त्याचं खरं रूप सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न केला, हे लग्न मोडण्याचा प्रयत्न केला, पण आपण कोणीच तिचं ऐकून घेतलं नाही, तिच्यावर विश्वास ठेवला नाही, आपण तिलाच खोटं ठरवलं असं म्हणत होता यश. आज निशाचं आयुष्य वाचवल्याबद्दल आपण कावेरीला thank you म्हणायला हवं असं म्हणत होता यश. तर इथे कावेरीला मात्र पॅक करून टाकतात आता अर्ध्याच्या वर ही मंदारचे गुंड. नाही दादा नाही, माझा नाही आहे विश्वास, माझा नाही आहे विश्वास, हे खोटं आहे असं म्हणून अँझायटी अटॅक येतो आता निशाला. मी बघितलंय त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दलचं प्रेम असं म्हणत असते निशा. तर विद्या म्हणते निशा मी मंदारचं खरं रूप बघितलंय असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी मंदारलाच भेटायला गेल्यात असं म्हणते आता विद्या. तिथून त्याने मला व्हिडिओ कॉलही केला होता आणि मी तुम्हाला बोलवायला येणारच होते, पण व्हिडिओ कॉल अचानक कट झाला असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी आता फ्लॅशबॅक्स येतात बघा प्रेक्षक हो. विद्याला मी खूप ट्राय केला परत व्हिडिओ कॉल करायचा पण लागलाच नाही असं म्हणते आता विद्या. तर आता निशा मात्र कोसळते आणि शॉकमध्ये बसते खाली. जीजू, कावेरी धोक्यात असू शकते, आपण तिला शोधायला हवं असं म्हणतो तो आता इन्स्पेक्टर. मा प्लीज. आता सुलक्षणा ओरडते यशला, तर यश म्हणतो मा प्लीज, आता कावेरीचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे असं म्हणतो यश. चला जीजू असं म्हणतो आता यश आणि घेऊन जातो आता इन्स्पेक्टरना बाहेर. निशा निशा असं म्हणतात, सगळ्यांना सांत्वना करतात निशाची. तर आता इथे इन्स्पेक्टर फोन करतात आणि म्हणतात मी तुम्हाला एक नंबर पाठवला आहे, ट्रॅक करा लगेच, मला लगेच इन्फॉर्मेशन हवी आहे असं म्हणतो आता इन्स्पेक्टर.
जिजू, कावेरीचा फोन चालू आहे पण ती उचलत नाही असं म्हणत होता यश. तर डोंट वरी असं म्हणतात इन्स्पेक्टर. कावेरीचं लोकेशन आपल्याला लगेचच मिळणार आहे असं म्हणत होता इन्स्पेक्टर. मला खूप टेन्शन आलं आहे जिजू असं म्हणत होता यश. कावेरीला काहीच होणार नाही, तू टेन्शन घेऊ नकोस असं म्हणतात इन्स्पेक्टर. आणि दोघंही आता निघतात कावेरीचा शोध घेण्यासाठी. आणि ते कावेरीला मात्र पॅक करून टाकतात गुंड मंदारचे. निशू, ए निशू असं म्हणते पौर्णिमा. बाळा जरा पाणी घे असं म्हणते आता पौर्णिमा निशाला. निशा आता आपले अश्रू पुसून घेते. कावेरी, मला खूप वाईट वाटतंय ग असं म्हणते आता निशा. कावेरी वहिनी माझ्यासाठी एवढं सगळं केलं, ती माझ्यासाठी तिने घरातल्या सगळ्यांचा रोष पत्करला, ती मला पोटतिडकीने एवढं सांगत होती पण मीच मूर्ख निघाले, मी तिचं नाही ऐकलं असं म्हणते आता निशा. तर तू जरा शांत हो बरं असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता निशा म्हणते मला खूप भीती वाटते ग, काही होणार नाही ना कावेरी बहिणीला असं म्हणते निशा आता. तर पौर्णिमा आणि निशा खूप रडतात आता. यशचे बाबा पण शॉकमध्ये असतात. तर इथं आता यश आणि इन्स्पेक्टर साहेब शोधायला जातात कावेरीला. तेवढ्यातच इन्स्पेक्टर साहेबांना फोन येतो आणि म्हणतो की लोकेशन सापडलंय बघा म्हणून. आणि इथे कावेरीला मात्र पॅक केलेलं दाखवलंय परत मंदारच्या गुंडाने. यश, कावेरीचं लोकेशन मिळालंय असं म्हणतात इन्स्पेक्टर. चल लवकर जाऊया असं म्हणतात ते. I really hope ती सुखरूप असेल असं म्हणतो यश. Don't worry यश, कावेरी सापडेल आपल्याला असं म्हणतात इन्स्पेक्टर. आणि ते आता लोकेशन सांगून यशला तिकडे घेऊन जातात. आता ते लोकेशनवर पोचतात आणि सगळीकडे शोधायला लागतात ते इन्स्पेक्टर आणि पोलीस. इथे तर कोणीच नाही आहे असं म्हणत होता यश, पण लोकेशन तर इथलंच दाखवत आहे, इथेच कुठेतरी असेल असं म्हणत होता इन्स्पेक्टर. कदाचित तिला कोणीतरी बांधून ठेवलं असेल, बेशुद्ध असेल ती असं म्हणतात इन्स्पेक्टर. आणि यश मात्र शोधायला लागतो आता सगळं. अजिबात हलगर्जीपणा चालणार नाही, सगळं शोधा बरोबर असं म्हणतात इन्स्पेक्टर. आणि शोधाशोध करतात आता सगळीकडे. आणि यश पण सगळीकडे शोधायला लागतो आता. आणि त्याला काही सापडतच नाही, कुणालाच काही सापडत नाही. लोकेशन हेच आहे म्हणजे कावेरी इथेच असली पाहिजे असं म्हणतो यश. तर इन्स्पेक्टर म्हणतो कदाचित तिचा मोबाईल इथेच पडला असेल आणि तिला कदाचित इथून नेलं असेल. यश, आपल्याला आता वेळ वाया घालवता कामा नये असं म्हणतो इन्स्पेक्टर. आपल्याला आजूबाजूला शोधावं लागेल असं म्हणतात इन्स्पेक्टर. यश चल लवकर, आपण आजूबाजूला शोधूया, काहीतरी लीड मिळेल आपल्याला असं म्हणतात इन्स्पेक्टर. तर यश म्हणतो जीजू माझं मन मला सांगतंय कावेरी इथेच आहे असं म्हणतो होता यश. ठीक आहे असं म्हणतात इन्स्पेक्टर. मी बाहेर शोधतो, तू इथे शोध असं म्हणतात ते. आणि यश मात्र इथेच थांबतो आणि डोक्याला हात धरतो. कावेरी कावेरी असं जोराजोरात ओरडायला लागतो होता यश. कावेरी असं तो ओरडायला लागतो. कावेरीला मात्र शुद्धच नसते आणि ती ओरडूही शकत नाही किंवा काहीही नाही, बेशुद्ध असते ती आता. तर यश मात्र त्याला आठवण येते की कसं तो आपलं सामान शोधत असतो आणि सगळ्या फाईल्स वगैरे बघत असतो. फ्लॅशबॅकमध्ये त्याला आठवत असतं आणि तेवढ्यातच तिथे कावेरी आलेली असते आणि त्याला म्हटलेली असते, काय झालं, काय शोधताय तुम्ही असं म्हटलेले असते कावेरी. एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, सापडत नाही आहे, कुठे ठेवले ते सापडत नाही आहे मला असं म्हटलेलं असतो यश. तुम्ही आधी शांत व्हा, पॅनिक होऊन काहीच होणार नाही आहे. माझा हापूस म्हणतो, असे प्रॉब्लेम्स आले ना की अजिबात पॅनिक व्हायचं नाही, आधी शांत व्हायचं, सगळ्या बाजूने विचार करायचा आणि मग आपोआप सोल्युशन मिळतं. तुम्ही पण ट्राय करा ना, असं म्हटलेले असते ना कावेरी. तुम्हाला पण अनुभव येईल, तुम्ही पण शांत व्हा. तुम्ही आधी बंद करा, बघूया डोळे, बंद करा डोळे, दीर्घ श्वास घ्या, असं त्याला फ्लॅशबॅक्स आठवतात. आणि आता यश मात्र तेच करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आठवलेलंही असतं त्यावेळेला ते डॉक्युमेंट ऑफिसमध्येच टेबलच्या तिसरा ड्रॉमध्ये आहे असं म्हटलेलं असतो ना यश. तर तो म्हणतो thank you. तर आता तो तेच करतो यश आणि बघायला लागतो इकडे तिकडे आणि मग आता तो शोधायला लागतो, जिथे ती भिंत असते ना तिकडे शोधत असतो तो. कावेरी कावेरी असं ओरडायला लागतो तो. मात्र इथे श्वास कमी होत असतो कावेरीचा त्या भिंतीच्या आतमध्ये. कावेरी कावेरी म्हणून जोरात ओरडायला लागतो आता यश. आता डोक्याला हात लावतो तो आणि खूप रडायला लागतो आता यश. आणि आता त्या भिंतीवरच पडतो जिच्या पाठीमागे आता कावेरीला पुरलेलं असतं. कावेरी असं म्हणतो तो, का केलं तुम्ही असं, का तुम्ही स्वतःचं आयुष्य पणाला लावलं? तरी ते श्वासाचा आवाज येतो त्याला, मला तुम्हाला गमवायचं नाही आहे कावेरी, नाही गमवायचं आहे मला, असं म्हणतो होता यश. मला तुम्ही हव्या आहात, हव्या आहात तुम्ही मला, असं म्हणतो होता यश. आणि जोरजोरात रडायला लागतो, हवा आहात म्हणून कावेरी असं म्हणून तो रडायला लागतो. तेवढ्यातच त्याला श्वासाचा आवाज येतो आता, श्वासाचा जोरजोरात आवाज यायला लागतो त्याला आता. तर आता यशला कळतं की भिंत मात्र आताच बांधलेली आहे म्हणून, हे आताच केलेलं बांधकाम दिसतंय असं म्हणतो होता यश. तर आता परत यश ऐकायला लागतो भिंती पाठीमागे काय आहे म्हणून. तर श्वासाचा आवाज येतो आता त्याला परत, कावेरीच्या घड्याळाचाही आवाज येतो त्याला आता. तर आता यशला एकदमच शॉक बसतो. कावेरी कावेरी असं म्हणायला लागतो आता यश. कावेरी कावेरी जोर जोरात रडायला लागतो तो कावेरी कावेरी म्हणून आता. आणि चाकू घेऊन जोरात मारतो आता त्या भिंतीवरती, पण तेवढं काय उघडतच नाही, तेवढं काय भिंत फुटत पण नाही. मग आता यश ते फेकून देतो आणि अजून एक हत्यार उचलतो आणि जोरात मारतो आता त्या भिंतीमध्ये. मग आता तो भिंत फोडताच त्याला कावेरी दिसते तिच्या आतमध्ये आणि तो ओरडायला लागतो कावेरी कावेरी म्हणून, कावेरी कावेरी असं तो खूप ओरडायला लागतो. आणि मग आता ती भिंत फोडायला लागतो पूर्णपणे. आणि आतमध्ये मात्र कावेरीला बांधून ठेवलेलं असतं त्या गुंडांनी. तर आता यश जातो आणि त्याच्या हातातच कोसळते आता कावेरी. कावेरी कावेरी असं म्हणतो होता यश. तिला आता बांधून ठेवलं असतं पाठीमागून पूर्णपणे. तर यश आता सोडवतो तिला आणि तिला आता आपल्या हातात घेतो आणि म्हणतो कावेरी उठा, कावेरी उठा, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही आहे कावेरी, कावेरी उठा असं म्हणतो तो. कावेरी उठा असं म्हणतो होता यश. प्लीज उठा ना असं म्हणतो तो. कावेरी कावेरी असं म्हणून मिठी मारतो आता तो कावेरीला आणि जोरजोरात रडायला लागतो. तुम्हाला काही झालं तर मी नाही जगू शकणार, नाही जगू शकणार मी असं म्हणतो आता यश. प्लीज उठा कावेरी, प्लीज उठा. खूप छान रोमॅन्टिक सीन दाखवले खरंच हे प्रेक्षक, इमोशनल रोमॅन्टिक खूप छान सीन आहे हा खरं तर. तर आता यश तिला मिठी मारून खूप रडतो.
तर आता आजचा एपिसोड इथेच संपतो. तर बघूया आता रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे कावेरी घरी आलेली असते आणि तिचा पदर मात्र दरवाजात अडकतो. तर ती यशला म्हणते, तुम्ही हे काय करताय, तुम्हाला हे शोभत नाही असं म्हणते आता कावेरी. पदर सोडा माझा असं म्हणते ती. आणि पाठीमागे बघते तर काय यशने पकडलेलाच नसतो तो पदर. तर मग आता ती म्हणते छी असं म्हणून ती जाते पुढे. तर मग आता यश म्हणतो की कोणी किती गोड आहे ही, कोणी हिच्या प्रेमात पडेल असं म्हणतो तो. आणि कावेरी मात्र ते ऐकते आणि तो हसतो. आता ती कावेरी वहिनीचं पत्र मी पूजेच्या साहित्याबरोबर दिलं की काय मायना असं म्हणते आता विद्या. आणि ते सुलक्षणाला ते पत्र सापडतं आणि विद्या आता घाबरते की कावेरी वहिनीचं पत्र आता मिळालं सुलक्षणाला म्हणून. काय झालं विद्या, आता इतक्या का घाबरलात असं म्हणते कावेरी आता विद्याला. तर आता विद्या म्हणते ती तुमची चिठ्ठी आता माझ्या हातात आहे. तर आता यश येतो तेवढ्यातच तिथे. तर आता कावेरी खूप घाबरते ऐकून. तर बघा प्रेक्षक, उद्याचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि प्लीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.